ब्रेकिंग न्यूज आली आहे पालघर लोकसभा जागेचा महायुतीतला तिढा अजूनही कायम आहे गेल्या काही दिवसांपासून पालघर लोकसभा जागेबाबत महायुतीतला तिढा मात्र अजून काही सुटत नाही पालघर लोकसभा सध्या शिवसेना शिंदे गटाकडे असून मात्र सध्याचे खासदार राजेंद्र गावित यांना उमेदवारी दिल्यास निवडणूक हरणार असल्याची भाजप पदाधिकाऱ्यांकडून भीती व्यक्त करण्यात येत आहे तर पालघर लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदेगडाची अवघी आठ ते दहा टक्केच मत असल्याने ही लोकसभा जागा आता भाजपने लढवावी अशी मागणी भाजपाचे जिल्हाध्यक्ष वरिष्ठांकडे मागणी करत आहेत महत्वाचा साहेब असा का विषय आज आम्ही सर्व कार्यकर्ता जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष भरत राजपूत इत, आणि इथे उपस्थित जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष पंकजी कोरे त्यांच्या आमचे सर्व कार्यकर्ते तालुकाध्यक्षांनी सर्वांनी नाराजी व्यक्त केली उमेदवारीवर गावी साहेबला उमेदवारी दिली तर आम्हाला वाटत नाही का कारण जेवढे रिपोर्ट लोकपर्यंत येतात आम्हाला तालुका वाईज सर्व त्यांच्या विरोधमध्ये रिपोर्ट चालू आहे तर मतदान होणार नाही आणि ही सीट पडली समजा गावीसाहेबची त्यांचं भविष्य जाणार नाही आमचंही भविष्य उद्ध्वस्त होणार त्यांच्यासोबत आम्ही सर्वांनी पक्षाने पक्षाला विनंती केली इव्हन पालकमंत्री साहेबला विनंती केली आहे का आमची विनंती तुम्ही ऐकून उमेदवारी बदली करा आणि बीजेपी ही सीट लढली पाहिजे सध्या ही शिवसेना शिंदे गटाकडे सीट आहे मात्र भाजप असेल किंवा मग भाजप याचा आग्रह बघते का की हे भाजपने लढवावी असेल ह्याचं कारण कसं आहे का वोटिंग पर्सेंटेज तुम्ही बघायला गेले तर बीजेपीची पस्तीस ते चाळीस टक्का वोटिंग आहे जिल्ह्यात आणि त्याच्यानंतर शिंदेसाहेबची पोटिंग पर्सेंट आठ ते दहा टक्के आहेत तर आता कार्यकर्ता म्हणून सर्वांची मागणी राहणार आहे कारण भविष्यामध्ये त्याच्यानंतर विधानसभा आहे त्याच्यानंतर जिल्हा परिषद आहे ही पहिली सीट समजा भारतीय जनता पार्टीची आली तर भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा भविष्य फार उज्ज्वल राहणार आहे कारण ही सीट समजा दु, दु, दुसरे लढलं तर ही सीट कधीच येऊ शकत नाही भारतीय जनता पार्टी सीट लढली तेव्हाच ही सीट निघू शकते